हो बुवा, आवाज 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 पाहिजे.
पोरं दमलेत पहिल्याच घरात. अजून पस्तीस घरं घ्यायची आहेत एका रात्री.
ए, ए, कोणाचं पडलं रे?
एक एक
भेटला भेटला.
आणि इथं चालू आहे. चला आता नाचायला चालले सर्व. दीड दिवसाचे गणपती घ्यायचे आहेत आपल्याला. चार घर आहेत, आज पूर्ण करायचे आहेत. गावकरी मंडळी, हा सभागृह आमचा. सभागृहात सर्व जमा झाले. हे ढोलकी पट्टो संतोष बुरटे, निलेश बुरटे आले सर्व.
आपला छत्रीवाला आहे.
सगळे सगळे पट्टू आहेत. किती घर आहेत रे दीड दिवसाची? चारच ना? पाच. तिने आता सर्व गावकरी आपले जमा झाले.
यस, बरोबर.
सुधीर बुरटे
आता आम्ही चाललोय नाईट आउटला.
पुण्यातून आलोय, पुण्यातून आलोय यांच्या
नाईट आउटला
नाईट आउटला चाललोय.
गावाला, पुण्यातून आलोय यांच्या गावाला.
नाचायला. दीड दिवसाचे घर घेणार आज.
हम्म पुढे काय
आपल्या पुढे आहेत ढोलकी पट्टू निलेश बुरटे, ढोलकी पट्टू आमचे.
हा
खूप ना नामाजले गाव गाजलेले आहेत, गाजलेले आमचे.
गावात नामा वाडीत नामाजलेले आहेत, गावात नाही.
रस्त्यावर तलाव भरलाय. पाऊसच एवढा लागतो तर काय करणार.
आता सध्या नदीतून चाललेलो आहोत.
रस्ता नाही, नदी क्रॉस.
हा, नदी क्रॉस बघता बघता नदीतून.
ते जरली घरं आमची जरा चार पाच घरं नदीच्या पार आहेत ना, सगळं क्रॉस करावं लागतंय. घड्याळात वाजले सव्वा एक, पहिल्या घरात सव्वा एकला. पोरं जमा झालेत. माईक जॉईन करतायत. आवाज गेला पाहिजे भाई.
पोरं दमलेत पहिल्याच घरात. अजून पस्तीस घरं घ्यायची आहेत एका रात्री. आता थुकपट्टी लावणार.
शेवटच्या टप्प्यात
मोठी मोठी माणसं आतमध्ये गेली आरतीला.
दाखव बसणाऱ्यांना असं काम लागतंय. आतमध्ये कुठं आहे, कुठं घरात
बुवा पुढच्या बुवा पुढच्या घरातली तयारी करतायत.
ढोलकी पट्टू पण
ढोलकी पट्टू बाजूला आहेत, ते सांगायला लागतं ना, असं वाजवायचंय तसं वाजवायचंय,
अच्छा, हमको सिखा रिया है।
त्याच्यामुळं प्रॉब्लेम होतो बा. हाय धुमा मोठो भाय, तबल्या हात काय पडतो भाय, आवाजच नाही. चला आता पुढच्या घरात.
चल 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 चल, टॉर्च नाही पुढं.
काय आला?
चला.
त्याला नाही काय, पोरं आलेत आता पुढच्या घरात.
वाटतं पूर्ण तीच घरा येणार अशीच. अरे
सर्व सर्व घर भाई, ब किती बत्तीस घर ना, बत्तीस घर घ्यायचे आहेत.
रोज टाकत
नाचत नाचत यावे बाप्पा गजानना साबारंगना, नाचत नाचत यावे बाप्पा गजानना साबारंगना.
ओ बुवा, आवाज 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 पाहिजे. आवाज आवाज.
आ आ
रूप तुझे मनोहर तुला
I I I I I I
<clears throat> दुसरा घर सुद्धा झालेला आहे.
ए, ए, कोणाचं पडलं रे? अरे
एक एक
ए, भेटला भेटला.
कोणाचा आहे? कोणाचा आहे? कोणाचा आहे? कोणाचा आहे? कोणाचा आहे?
ए, कोणाचं पडलं ते?
अजून किती घर आहेत? अजून अजून किती घर आहेत? दोन. दोन घर.
लाचच्या घरात
इकडं पोरींचा नाच पण आलाय. झाली घर, पोरींची घर झाली आली आहेत.
ए, हे काय
हे बघा, एक झोप काढून आलेले आहेत, एक झोप काढून आलेली मंडळी.
ते लाचच्या घराची तयारी करतात. पार्टी आहे पार्टी लाचच्या घरात.
लाचच्या घराची. हा बरोबर बरोबर. लाचच्या घरात ना एकदम
कार्यकर्ते दाखवताना लाचच्या घरात.
लाचच्या घरातले कार्यकर्ते तयारीला गेले ते.
हा नाही दिसत नाही, दिसत नाही, म्हणजे चालू आहे. हा तयारी नाही.
नाश्ता बिष्टा एकदम जोरात आहे तिकडं. तिकडे दाखव. हे बघा, इकडं पोरींचा सुद्धा नाच होता. आता पोरींचा नाच झाला, आता घरी जातात त्या. अजून किती घर आहेत?
वाडीत वाडीतले नाही विचारत आहे ना आता.
हे बघा, आता येऊन फोटो काढायला, फोटो काढायला. अरे मग काय विषयच नाही. हा बघा, आता आलाय झोपून, एक झोप काढून आलाय मस्त की.
आलाय तो आताच आलाय.
हा बघा आता <laughs> लाचची
कार्यक्रम एक बारी करून आलाय.
एक झोप ना एक वाडकर.
दोन घरं राहिलेत ना.
अरे मी
त्याला नाही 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 काय समजलं माहितीये त्याला?
सगळे वाडीतून बाहेर गेले ना, एकटाच वाडीत होता
कोणीतरी घरी जाऊन सांगितलं की लाचच्या घरात मस्त नाश्ता बिष्टा एकदम जोरात आहे, तर उठून.
म्हणून तो आम्हाला सगळ्यांना शोधित होता.
मला वाटलं तुम्ही सभागृहात जमा होता म्हणून मी आलोच नाही लवकर.
सगळ्या वाडीतल्या सगळ्या वाडीतल्यानं शोधित होता तो. नंतर समजलं नाही आधी खाली ना.
हा मी हाय दिसतोय काय?
अजिबात नाही.
बॅटरी मारू तोंडावर.
लाचच्या घरात पोचलेल्या, लाचच्या घरात. आणि इथं चालू आहे.
उसने भी देखा, उसने भी देखा.
येत आहेत आपले
रोहित, इंस्टाग्राम वर पाहिजे फॉलो.
गावकरी.
तरच लाईक भेटेल.
तुम्ही सबस्क्राईब वाढवा फक्त बस.
जोर आलेला आणि परत आले. नवरा आला म्हणून आता आता बघ. आता गाडी चालव.
गरबा चालू आहे. प्रमाणे यावर्षी आपण आता शेवटच्या घरात. हे बघा, घरातले मालक, घरातले मालक
मालक हा मानकरी.
मानकरी. ना ना नाचायला ये. प्रसादी चालू आहे. हा यजमानी नाश्ता काय पाटलांवर.
शेवटचं घर आपल्या, शेवटचं घर. आपली सगळी युट्यूब फॅमिली आहे ही.
आपले सबस्क्रायबर भेटतात यार.
आबा गाव गाव गाव.
ए पोरांनी या सर्वांनी.
हा या.
भक्ती भक्ती त्याला बनाया, किती सांगू मी तुला कन्हैया. भक्ती भक्ती त्याला बनाया, किती सांगू मी तुला कन्हैया.
हा.
ते जाऊ मुंबईला.
दे देवा गणपती गजानन महाराजा, आज वर्षाने लक्ष्मण बुरटे यांच्या घरामध्ये स्थानबंद झालेला आहे, तरी त्यांनी काही वेडीवाकडी सेवा केले, त्यांच्या मांगाने वेडीवाकडी सेवा केले, मुलाने वेडीवाकडी सेवा केले, ती सेवा मान्य करून त्यांच्या मुला माणसात कुटुंब डोलामध्ये इथपर्यंत, मुंबईपर्यंत, परदेशापर्यंत जसा तुझा सुखाचा खेळधंदा आहे तसा तुझा सुखाचा खेळधंदा सांभाळून त्यांच्या काही अडचणी आहेत त्या दूर करून त्यांना आनंदाचा क्षण दाखवून सुखाचा वाटा दाखवाल असा तुमच्या पायाशी आरज लावतो. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा के
चला नाश्ता आला.
त्यांनी संपवलं ना तो घेतो थांबून. उगाच वाटाय सांगितले. चला लास्ट राऊंड फुटाणे.
<laughs> कॅप्चर केला.
बापरे, आमच्याच व्हिडिओ करा आणि आमची ठोका.
<laughs>
आता हात लावला
गावकर आरत लावतात आमचे, एक नंबर. <laughs> चला आता घरी झोपायला. सव्वा दोन झालेत, सव्वा दोन झालेत, नाचून झालाय. सगळेजण आपल्या घरी जातात आणि आम्ही चाललो आता खेळायला. चला आता व्हिडिओला आमचा राम राम घ्यावा.
कागदाच नाही.
ए झोपायला जाता वा? ज्या झोपायला जातोयस?
नाही नाही.
हा अभि झोपायला जातोयस?
बघ गरमा बघ किती होते त्याला.
झोपायला अरे डायरेक्ट हो. चला मी पण आता झोपायला जातोय. सकाळी लवकर उठायचं, जरा बाहेर जायचं हो.
ग्लास कुठं आहे?
सकाळी दहा वाजता उठायचं लवकर.
थांबा इथं, मला पाणी पाहिजे.
नाचून झालाय आता, झाले सव्वा दोन, आता घरी चाललोय.
हो, मला शोधायला लागेल, मम्मी शिवाय देईन जरा.
आर्यन आला इकडं.
नमस्कार मंडळी, तर आम्ही नाचून झालेला आता कसं बिसं हे झालेत.
दोन आठ झाले. कशा बसलाय, उद्याला बसतील.
उद्याला दिसतील, आता काय वाटणार नाही.
नको प्यायला.
तिकडं नाही, हा काय नाही त्याच्यात.
तर मित्रांनो आपले दीड दिवसाचे गणपतीचे घर घेऊन झालेत आणि आता पोरांचा प्लॅन ठरला आहे पत्ते खेळायचा. पत्ते म्हणजे पैशावरती नाही, पोरांनी ठरवले की जो हारेल तो दुसऱ्या दिवशी चायनीज खिलवणार आहे. तर आता आम्ही तिकडे खेळायला चाललोय. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू आता उद्या.